अगदी बरेचसेच विषय विद्यापीठामध्ये महात्मा कायदा देवीचं एक स्मारक होतं होते त्या स्मारक ते काम गेलं अनेक दिवसापासून चालू आहे त्यामुळे ते गैरपूर्ण व्हावं लागेल आणि त्याची टाईमलाईन असावी अशा पद्धतीने सूचना आधी देण्यात आलेल्या आहेत सगळ्यांमध्ये येणाऱ्या पंधरा जुलैला ते काम कंप्लीट झालं पाहिजे असं व्हिडिओ सूचना देण्याचं कमिटमेंट करा यानी इलेक्ट्रिकल रस्त्याचे विषय आहेत काय की गोंडाळो एक कचरा रस्त्याबद्दल पण विषय आहे मुख्य जो विषय आहे तो तांत्रिक आहे लेजर पासून रस्त्याली मध्ये स्वारगाव करून आला पाहिजे तिथे जागेचा एक विषय आहे फॉरेस्ट आणि इतर द्रवी विषयाने काही विषय यांच्या पास विषय आहेत होतं नेटवर्क सिस्टमला ने दे गल्ला असं ते म्हणतात कृषी मंत्री एखाद्या मंत्र्यांना त्यांनी काय म्हटलंय म्हणजे पण हा देश कृषीत आणि या देशाला शेतकरी आमच्या दृष्टीने हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि शेतीपूरण देशामध्ये शेतकरी आणि अनुष्यमाने असलेले कळपे हे सगळंच या देशासाठी आणि जीवनासाठी गरजेचा विषय आहे मग शेतकरी खैरेराजा भक्कम असला त्यासाठी राज्याचं कृषी खातंही भक्कम असलं पाहिजे कृषी मंत्र्यांनी त्या पद्धतीनं भूमिका घेतलीच पाहिजे मुमचे पाटील जे आहेत त्यांनी मागच्या राज्यभर असेल विधानसभा असेल सभा क्षेत्र भूमिका घेतलेली होती त्यांनी काम केलेलं होतं त्यासंदर्भात पक्षाने त्यांना नोटीस दिलेली होती मात्र आताच त्यांच्याबद्दल निर्णय झालेला दिसत नाही प्रत्येक ठिकाणी भाजपच्या कार्यक्रमामध्ये जे असतात त्यांच्यावरती काही निर्णय होणार नाही कारण तुम्ही जेव्हा पालकमंत्रीपदली सुद्धा हातात घेतली होती तेव्हा तुम्ही असं म्हणाला होता की आगे आगे देखील होत आहे या मात्र आत्ताचा जो कार्यक्रम झाला त्यावेळेस आगे आगे होत आहे अभि आता जो कार्यक्रम झाला तो पक्षाचा विद्यापीठाचा होतो त्यामध्ये तुम्ही यावं याचा विषयी अभिनंदन नाही घालू शकत मला वाटतं आपण बघताय मी आल्यापासून कोण कोण दिसतंय हो। सोडून आता तुम्हाला जाताना सुद्धा तुम्हाला सांगून जात आहे कधी काही वेगळं साम्राज्य होते पाटलांचं या ठिकाणी आता मला तर सांभाळतोय की भारतीय जनता आणि भारतीय जनता पक्षाने जी जबाबदारी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि सामान्य जनतेला न्याय देण्याची भूमिका सरकारच्या माध्यमातून घ्यावी अनुभव भूमिका कोण कानात बोलला कोण कुठं बोललो याचा परिणाम काही अधिकच होत नाही आहे आम्हाला जे काय पाहिजे जनतेला काय पाहिजे हे आमच्या कानात व्यवस्थित आहे त्या अनुषंगाने काम चालू आहे असं म्हटलं असेल तर तो चुकीचं आहे आपल्या दिशेनं महाराष्ट्रामध्ये मराठीच ही एक नंबरची भाषा आहे आमची मातृभाषा आहे आणि मराठीला आपल्या राज्यामध्ये अनन्य साधन महत्त्व आहे आणि आम्ही त्या विचार विचार सत्यविजय न्यूज चॅनल संपादक मल्लय्या स्वामी या चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा